सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
साई धनवर्षा फाउंडेशन नाशिक तसेच I Y D F सामाजिक संस्था व गणेश आर्ट यांच्या जैन गुरुकुल वसतिगृह व जैन गोशाळा, तवली फाटा, पेठ रोड, नाशिक येथे आश्रमातील मुलांना अन्नधान्य, खेळणीसह किराणा वस्तू व शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. जैन आश्रमचे अध्यक्ष लालचंद पिपाड यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी प्रमुख उपस्थिती संजय देशमुख, सौ वृषाली घुमरे, गणेश घुमरे, संतोष यात्रक, केवळ पाटील, संगीता हिंगमिरे, संजय हिंगमिरे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी सिनियर पत्रकार उस्मान शेख, नाशिक.
तुम्हाला सर्वांना तुमच्या पुढच्या परीक्षेसाठी शुभेच्छा आणि असेच चांगले राहा, अभ्यास करा. ठीक आहे.
तुम्हाला आता चांगला पुढे अभ्यास करायचा आहे, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. जे काही मदत करता येईल आमच्यासारखे कोणी ना कोणी तुमच्याकडे येणार, तुमची मदत होणार. आणि पिपाडा साहेब, तुमचे परत एकदा खूप खूप धन्यवाद. सर, आपले खूप खूप धन्यवाद. आमच्याकडनं जे काही फुल नाही फुलाची पाकळी देता येईल ती आम्ही नक्की देऊ, कारण ते सामाजिक संस्था तसेच गणेश आर्ट आणि साई धनवर्षा फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज या वसतिगृहावर जेव्हा आम्ही आलो, हे जे लहान मुलं आहे या मुलांना आज स्पेशल अशा ज्या वेगळ्या वस्तू आहे जे खेळण्यासाठी व्हॉलीबॉल असेल, दोर उडी असेल, बॅडमिंटन असेल आणि अतिशय त्यांना आनंद झाला. आपण त्यांना विचारूया, कसं वाटतं रे? आता खेळून दाखवा तुम्ही सर्वांनी. करा सुरुवात.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.